फेरी मारीसन घरी मागे सण पण आहे. हॅलो नमस्कार, मी मनोज, आपल्या Khedyatle Yede चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर आज आहे आपला 30 दिवसाचा डेली चॅलेंजिंग व्हिडिओचा तिसरा दिवस. तर चला रोजच्याप्रमाणे आज पण मी जातोय. आपल्या तिसऱ्या दिवसाची सुरुवात म्हणजे वावरात जायपासून होते आपल्या ब्लॉगची सुरुवात. तर आता जातोय वावरात फेरी मारायला सकाळची. चला मग डेलीच्या प्रमाणे म्हणजे वावरात जाताना एकदम भारी अशी मजा पण येते आणि थंडी पण एवढी जोरात वाजवते डायरेक्ट, एकदम बेकार अशी थंडी वाजते आणि पुऱ्या दूर अशी धुवारी पसरली डायरेक्ट, एकदम भारी अशी भैया, पुऱ्या दूर एकदम भारी अशी धुवारी, म्हणजे बेकार थंडी वाजते त्याच्यामुळे. तर अजून आज सूर्य भगवान सकाळी सकाळी म्हणजे नाही का वावरात सण असं फिरणं किंवा शेतात येऊन असं फिरायला, थंडी तर खूप आहे पण फिरायला एवढी मजा येते ना थंडीमध्ये, एवढं मस्त घरून शेतात या, एकदम फ्रेश वातावरण आहे सर्वीकडे, एकदम पॉझिटिव्हिटी, एकदम भारी पक्ष्यांचा आवाज, सर्व काही असते एकदम भारी. म्हणजे नाही का एक सर्व ताणतणावापासून एकदम मुक्ती भेटलेलं असं वाटतं डायरेक्ट, एकदम मस्त असं असतो. हे बघा सर्वकडे एकदम शांतता आणि एकदम भारी असं फील, त्यात असून थंडी एकदम भारी, मूड फ्रेश होतो डायरेक्ट. हॅलो नमस्कार. तर आता दुपारचं म्हणजे आता वाजले 12 वाजले. काय घरी सकाळी वावरात आला, लगेच फेरी मारीसन घरी गेला, लगेच चारा पाणी आणलं, सर्व केलं, बकरींले चारा पाणी केलं, परत जेवण केलं, लगेच इकडे येणं पडलंय. आणि मायाबरोबर मयूरला पण येणं पडतं बिचाराले. दिवसभर डायरेक्ट नाही का ह्या काम तर काही राहत नाही वावरात, कधी कधी राहतं काम वावरात, पण नाही का नुसतं फेरी मारामध्येच या शेतातून घरी जा, घरून वापस इकडच्या या, इकडच्या शेतातून त्या शेतात, याच्यामध्येच गैर काम लाई पडतं डायरेक्ट. हे पहा लगेच आता इकडे आला आहे मयूर पण आला आहे, रोशन पण आहे मागे.
हाय.
तिकडे फेरी मारणी आहे, लगेच इकडनं गेला की लगेच घरी. काय यार वाटते तेवढी सोपी नाही आणि वाटते तेवढी चांगली पण नाही माझी लाईफ. नुसतं दिवसभर भटक भटक डायरेक्ट इकडे जाय तिकडे जाय, एवढं काम पडतं डायरेक्ट कामापेक्षा जास्त हिच्यात काम पडतं. पोहोचला इकडच्या वावरात, गव्हाकडे फेरी मारायला येणं होतं दुपारची, जेवण वगैरे करीसन आला. हे पा हे बोर होत आहे बिचारे, माझ्या मागे ईसन पण आहे पण बोर होत आहे. तर आता बोर होऊ नये म्हणून आता रोशनबाईचं सांगायचं आहे की आपण जाऊ बोरं घ्यायला. तर मग आता जात आहे आम्ही तिघं मित्र, इकडे जवळच बोराचं झाड आहे, तर बोरं घ्यायला जात आहे. म्हणजे तेवढं तरी टाईमपास होईल, कारण की इकडे आले म्हणजे काहीच नाही, एवढं बोर वाटतं नाही इकडे आल्यावर डायरेक्ट. पण एक आहे, एक आनंद पण आहे की हाय इकडे आल्यावर काही काम नाही, काही नाही, आराम आहे एकदम मस्तपैकी. म्हणून इकडे आता आले, थोडा वेळ थांबता इकडे पण, मग लगेच घरी जाणार आहे. बोरं तोडायला जात आहे. मला कालच्या लाईव्हमध्ये कोणीतरी सांगितलं होतं, जेव्हा मी लाईव्ह घेत होता ना तेव्हा सांगितलं होतं की काल जे उद्या जे लाईव्ह घेशील, उद्या जो ब्लॉग बनवशील म्हणे त्यामध्ये बोरांचं पण लाईव्ह घे म्हणे, आपला व्हिडिओ काढ म्हणे त्यात. तर त्यामुळे चला दादा, पब्लिक ऑन डिमांडमध्ये तुमची पण आज ख्वाहिश पुरी, इच्छा पुरी.
आप सबकी डिमांड भी पर
इकडे आले आता. हे आहे बोराचं झाड.
आहे का पण
मग रे रोज खाताय ना आम्ही, तरी पण काय आहे.
काय कशाने पार करू म्हणे मग.
आता तर अरे बोरवाने काय की दिख रहे क्या असं फार.
दुसरं फल आहे.
वो भाई साहब करवाले
मयूर भाई का मयूर भाई सरक बरा. हा हा.
थांब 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 माहीत.
असले भो असले सोन्या सोन्या हात म्हणून बे
हे आम्हाला
एकदम सिले बसला डांग तुले.
रेंडर.
गावाकडे हेच मजा राहते बाई. कुठे पण जा, कोणती गोष्ट विकत घ्यावी लागत नाही, मस्त सर्व फ्रीमध्ये, जे पटलं ते खायला भेटतं डायरेक्ट एकदम मस्त पैकी.
तर क्वेश्चन आहे.
हा सर्वात लालची इन्सान आहे, याचं मनच भरत नाही डायरेक्ट कोणत्याच गोष्टीपासून, लालची.
वा.
गोडे बरं का हे.
पहिला जरा घालला चला आता.
लागले रे डांगले दगडात
येडे एक माझ्याकडे आले कच्चे पण ते मी पण खातो ना रे भाऊ, मी व्हिडिओच्या नादी लागतोय फक्त.
डंग कुठं एक दगड भेटले.
खरं एक पण
पुरे कच्चे पडले के म्हणे रे, पुरे कच्चे पडले क्या एकदम खुद दगड बैठो है मेरा आला पुरे हाल एकदम
कच्चे कच्चे लेवे के रे, पकेल नाही आवडते की उनको.
मीडियम लेने यार मैंने
मीडियमवालेच खायचे, पूर्ण पकलेले नाही आवडत.
बऱ्या भाऊ सरक बऱ्या.
2 मिनटं थांब.
अरे हो बरोबर आता मला एक दगड मारी घेतली.
मार सोन्या पहिले, तू तू छोटा आहे, तू मार पहिले.
हा, मागायला तर लागतं डायरेक्ट.
काय ढिल्ल्या आणि दगड मारतोय.
मयूर अंडी मार.
हां हां, आता
हा, टाक.
चालू ते.
पाय पुरं झाडाच खाली आणि ना.
पाय बरं.
अरे का पाशी ना ते एक बोराल मारशीन भो.
बापरे बा.
वा भाई,
डंगाले लागते दगड.
तर काय हो, टाळक्यात बशी दे नाही तर.
विचार कर, तीन दार मी डंग.
बस रे बस रे, चाला रे घरी.
या.
वा भाई.
खाली कच्चेच फरक पडताय पुरे.
हे बघा आता सूर्य पण मावळला आहे, म्हणजे आता पण सनसेट होणारच आहे थोड्या टायमात. पण माझी काही सुट्टी होत नाही आहे शेतातून, कारण की अजून पण थांबावं लागणार आहे थोडा वेळ. आणि आज इतकं बोर झाला आहे ना भाई, मी इतका बोर झाला आहे इकडे थांबून, डेंजर असा बोर झाला आहे. कारण की आज सर्वात जास्त बोर लागला आहे मला इकडे थांबून, कारण की एवढी शांतता आणि एवढं हे डेली तर ही शांतता खूप आवडते, पण आज वेगळंच फिलिंग झालं आहे. आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो, तुम्ही सर्व शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला भाई, यासाठी मनापासून धन्यवाद, कारण की ही गोष्ट मला खूप आनंद देते. आणि आपल्या डेली चॅलेंजिंगमध्ये 30 दिवसाच्या चॅलेंजमध्ये तुमचा असाच सपोर्ट राहू दे शेवटपर्यंत. आणि आज आपला तिसऱ्या दिवसाचा ब्लॉग इथंच आपण संपवतोय. यासाठी जय शिवराय, जय शंभूराजे मित्रांनो.